नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण परफेक्ट bittya कशा बनवायच्या हे बघणार आहोत. अगदी सर्वांना आवडेल आणि अगदी खुसखुशीत बिस्किटसारखी आपण batti बनवून घेणार आहोत. तर अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही batti करणार आहोत. तर चॅनलला subscribe केलं नसेल तर अगोदर चॅनलला subscribe करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज pragati easy kitchan चॅनलला असतात. तर khandeshi batti तसेच vidrbha special batti याला म्हटलं जाते आणि सर्वांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. तर बनवायचा कसा, एकदम सोपी आणि साधी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. झटपट आणि अगदी कमीत कमी वेळात आपण हा पदार्थ बनवू शकतो आणि सर्वांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे साधारण 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहेत. मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत मी, मोठ्या वाट्या 2 गव्हाचे पीठ घेतलेले आहे. 2 चम्मच मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडं जास्त टाकायचं म्हणजे bittya छान लागणार. आणि जिरं टाकलेलं आहे 1 चम्मच आणि यामध्ये टाकायचं 3 ते 4 चम्मच गरम तेल टाकायचं. यामुळे काय होणार की bittya अगदी खुसखुशीत आणि kurkurit होणार, अगदी khamang होणार. तर ही झाली पहिली टिप्स. तर आपण जेव्हा याचं पीठ मळतो तेव्हा थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. साधारण 10 ते 15 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे bittya ज्या आहेत अगदी खुसखुशीत khamang होणार. पीठ मळून 10 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं. तर 10 मिनिट झालेले आहेत आणि तोपर्यंत आपण काय करून घेऊयात, पाणी उकळायला ठेवूयात. तर बघू शकता 2 गडवे मी इथे पाणी टाकलेलं आहे, उकळी येऊ द्यायचं पाण्याला. तर येथे साधारण 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आपण कणिक मळून घेतलेली होती यासाठी. तर या पद्धतीने लांब आकारामध्ये ह्या bittya आपण करून घेणार आहोत. सर्वप्रथम अशा करून घ्यायच्या आहेत, पूर्ण गोळ्याच्या करून घ्यायच्या. बघू शकता या पद्धतीने करून घ्यायच्या. आणि bittya ज्या आहेत अगदी खुसखुशीत आणि भरपूर वेळ तशाच kurkurit आणि khamang राहतात. यासाठी समोर टिप्स सांगणार आहेत, त्या सर्व फॉलो करा. अगदी छान ही रेसिपी बनणार. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये थोडं मीठ टाकायचं, थोडं तेल टाकायचं. तेल यामुळे टाकायचं की bittya ज्या आहेत त्या अगदी मोकळ्या झालेल्या पाहिजेत, म्हणजे हे जे आपण बट्टीचं जे मिश्रण आहे त्यामध्ये टाकतो करून तर ते चिकटायला नको म्हणून यामध्ये तेल टाकायचं आहे. ही झाली दुसरी टिप्स. 10 ते 15 मिनिट आपल्याला याची उकळी काढून घ्यायची आहेत, म्हणजे जे बट्टीसाठी आपण हे बनवून घेतलेलं आहे मिश्रण हे पूर्ण शिजून जाणार, म्हणजे bittya ज्या आहेत कच्च्या लागणार नाहीत, अगदी kurkurit khamang अशा bittya होणार. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आपण हे बट्टीचे जे हे आहेत काप आहेत ते करून घेऊयात. बघू शकता एका पातेल्यामध्ये मी हे पूर्ण बट्टीचे जे काप आहेत ते करून घेणार आहेत. समोर मी सांगणार आहे काप कशा पद्धतीने करायचे. तर बघू शकता चला मग पटपट आता बट्टीचे काप करून घेऊयात. तर बट्टीचे काप करताना काय करायचं, सर्वप्रथम बट्ट्या थंड होऊ द्यायच्या. जे मिश्रण आपण करून घेतलेलं होतं, वाफून घेतलेलं होतं, सर्वप्रथम थंड होऊ द्यायचं. नंतर प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. चाकूच्या सहाय्याने आपल्याला या पद्धतीने बट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता, बट्ट्या जर व्यवस्थित शिजल्या तर मग कट लवकर होतात. सर्वप्रथम मी पूर्ण बट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता, त्याचे काप मी गोल स्लायसेसमध्ये करून घेतलेले आहेत. तर साधारण आपण इथे एक पाव तेल टाकणार आहोत. तर तेल जे आहे जास्त टाका, कारण त्यामुळे काय होतं की batti जे आहेत khamang खुसखुशीत होतो. कारण जास्तीत जास्त आपल्याला ही batti जे आहेत 5 मिनिट, 5 ते 6 मिनिट आपल्याला लो फ्लेम करून घ्यायची नाही आहेत. गॅसचा फ्लेम जो आहे तो जास्त ठेवायचा, फुल ठेवायचा आणि नंतर या बट्ट्या फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे अगदी kurkurit khamang बट्ट्या होतात. ही झाली तिसरी टिप्स. या पद्धतीने जर तुम्ही बट्ट्या केल्या तर भरपूर वेळ खुसखुशीत राहतात. मस्तपैकी khamang kurkurit बट्ट्या तयार आहेत. वांग्याची भाजी जी आहे ती मी उद्याला टाकणार आहेत. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला subscribe करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. अशाच रोज नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. तर मग अगोदर चॅनलला नक्की subscribe करा आणि नवनवीन रेसिपीजचा आनंद घ्या. Thank you.